एक्सायटेड आहे की लोकांना कसा वाटतोय, अ, कारण आम्ही जेव्हा कास्ट आणि क्रूनी बघितला, सो आम्ही इतका एन्जॉय केलाय चित्रपट आणि तेव्हा साधारण आम्ही विसरलेलो की आपण ह्याच्यात काम करतोय म्हणून वगैरे. जेव्हा चित्रपट बघितले तेव्हा आम्ही असे एक ऑडियन्स असल्यासारखे एन्जॉय करत होतो. शूटिंग करताना आपल्याला कळतं की आपण खूप छान काहीतरी मज्जा येते हे सगळं करताना. तर आता मी थोडीशी हावरट होते आता आणि अ, मला असं झालं की देवा, आता एक प्रोड्युसर म्हणून तू माझ्या आयुष्यात त्यांना पाठवलंय. पाच जणांना, प्रत्येक माणसाने पाच जणांना घेऊन जायचं एकत्र, because it is Panchak.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. panchak या चित्रपटाच्या प्रीमियरला आली आणि नंदिता माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हाय. <laughs>
खूप गोड दिसतीयेस आणि गळ्यातली जी ज्वेलरी आहे ती कमाल दिसतीयेस. काय सांगशील लुक बद्दल?
अम, ही अ, मी आता रिसेंटली एका सुंदर ठिकाणी शूट करत होती, महेश्वर नावाच्या. सो तेव्हा मी तिकडे महेश्वर म्हणजे जिकडे महेश्वरी साड्या मिळतात, सो खूप वेड्यासारखं शॉपिंग केलं आणि तेव्हा माझ्या डोक्यात होतं की अच्छा, आपलं प्रीमियर येणार आहे आता, सो आपण हक्काने शॉपिंग करू शकतो.
म्हणजे खास त्याच्यासाठी घेतली साडी?
खास त्याच्यासाठी नाही, पण आवडली म्हणून एक निमित्त दिलं स्वतःला की ओके, आपण घेऊ शकतो. <laughs>
बरं, चित्रपट पाहिलायस, काय सांगशील चित्रपटात? चित्रपट पाहिल्यावर काय वाटतंय तुला?
आ, चित्रपट मी पाहिलाच आहे, पण त्यामुळेच अ, खूप एक्सायटेड आहे की लोकांना कसा वाटतोय, अ, कारण आम्ही जेव्हा कास्ट आणि क्रूनी बघितला, सो आम्ही इतका एन्जॉय केलाय चित्रपट आणि तेव्हा साधारण आम्ही विसरलेलो की आपण ह्याच्यात काम करतोय म्हणून वगैरे, कारण एकतर पाच वर्षाची गॅप पडलेली आहे आणि आम्ही सगळे इतके एक्सायटेड होतो ह्या चित्रपटासाठी. सो जेव्हा चित्रपट बघितले तेव्हा आम्ही असे एक ऑडियन्स असल्यासारखे एन्जॉय करत होतो. सो त्याच्यानंतर जेव्हा अ, आता फिल्म रिलीज होतेय, सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत. अ, अ, हो, फायनली एकतर एवढी सुंदर फिल्म लोकांसमोर येते आणि लोक लोकांना म- किती मजा येते आणि लोकांचा काय फीडबॅक आहे हे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक आहे मी.
फायनली. बरं, ज्या दिवशी तुला विचारण्यात आलं आणि आत्ताचा दिवस, काय सांगशील या प्रवासाबद्दल?
अम, मी फक्त देवाला खूप thank you म्हणेन की इतकी सुंदर फिल्म माझ्या वाटेला आली, कारण की माझा खूप विश्वास आहे या गोष्टीवर की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. आणि अ, इतकी सुंदर फिल्म आपल्या वाट्याला येणं, इतकी सुं इतक्या सुंदर माणसांबरोबर काम करायला मिळणं, इतके सुंदर प्रोड्युसर्स लाभणं, <laughs> म्हणजे ह्याला काय म्हणावं, दुग्ध शर्करा योग आहे हा. आणि अ, म्हणजे माहित नाही, पण या या फिल्मला एक सगळ्यांची पॉझिटिव्हिटी लाभलेली आहे, because of which after five years that film is still releasing. मला वाटतं ह्याच्यासाठी सगळ्यांचाच जो एक जोर लागतो ना, सो ही एक वे एक वेगळ्या अशी वेगळ्या पॉझिटिव्हिटीने एकत्र आलेली टीम आहे. सो खूपच सुंदर राहिला हा प्रवास शूटिंगपासनं, रीडिंग पहिल्या जेव्हा मला कळलं की आपण अशी फिल्म करतोय अ, आणि त्याच्यानंतर Reading process, shooting process, shooting नंतर आलेला कोविड, त्याच्यानंतर आम्ही म्हटलं की कधी आम्हाला ही फिल्म बघायला मिळेल, कारण शूटिंग करताना आपल्याला कळतं की आपण खूप छान काहीतरी मज्जा येते हे सगळं करताना, तर ते बघताना ऑनस्क्रीन बघायला जी एक उत्सुकता असते, सो त्याच्यासाठीही आम्हाला तीन वर्ष थांबावं लागलं. पिफमध्ये जेव्हा ती फिल्म रिलीज झाली तेव्हा आम्ही सगळीजणं मुंबईवरनं धावत गेलो पुण्याला की फायनली फिल्म तरी बघूया. सो फिल्म बघायला गेलो आणि आज हा दिवस बघायला मिळतोय. So I am just so thankful to God.
बरं, Madhuri Dixit या व्यक्तीसोबत काम करायला मिळणं, काय सांगशील? <laughs> हे तुझ्या चेहऱ्यावरूनच आता मला कळलंय, पण तरी
मी रडेन आता, मी रडेन. <laughs> मग आता मी थोडीशी हावरट होते आता आणि मला असं झालं की देवा, आता एक प्रोड्युसर म्हणून तू माझ्या आयुष्यात त्यांना पाठवलंयस, जरा त्यांच्या बरोबर काम करायची संधीही मिळू दे.
छोटा रोल पण चालेल.
असं हा थोडासा हावरटपणा मी करतेय, पण प्लीज प्लीज हे मला मिळावं.
बरं, आम्हाला असं कळलं की हा चित्रपट शूट होताना बरेच किस्से घडले, बरेच तुम्ही धमाल मस्ती केली, तर एखादा किस्सा आठवतोय आता चित्रपट पाहिल्यावर?
किस्सा, किस्से खूप घडले, मजा मस्ती आम्ही खूप केली. किस्सा असं नाही म्हणता येणार, पण आत्ता मी आतमध्ये गेलेले जनरल एक फीडबॅक बघायला आणि नेमका माझा आणि अंड्याचा चॉकलेटचा सीन चालू होता आणि तो सीन करताना आम्हा दोघांनाही इतकी मजा आली, कारण ते ॲक्शन रिॲक्शन म्हणजे फार कमी बोलतोय पण एकमेकांबरोबर जे न बोलताही, सो मला एकदम सडनली ते सगळं आठवायला लागलं शूटिंगच्या, हो शूटिंगच्या वेळेचं कसं आम्ही शूट केलेलं काय वगैरे.
पाच वर्ष.
सो अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि मला असं वाटतं की दिलीप प्रभावळकर, भारती आचरेकर आणि सतीश आळेकर यांना आपण बघत मोठे झालोय, त्यांच्या बरोबर तुम्हाला स्क्रीन शेअर करायला मिळते, ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य नाहीये दुसरं. So I am just so blessed.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात दणक्यात आम्ही केली आहे panchak रिलीज करून. सो तुम्ही तुमची एक धमाल सुरुवात व्हायची असेल या वर्षाची तर प्लीज प्लीज हा सिनेमा बघा आणि नुसतं बघू नका, पाच जणांना, प्रत्येक माणसाने पाच जणांना घेऊन जायचं एकत्र, because it is Panchak.
ही अट आहे का?
ही अट नाहीये, ही एक ही एक प्रेमळ रिक्वेस्ट आहे. आणि शक्यतो आणि जर जमल्यास तर तुमचा फीडबॅक आमच्यापर्यंत नक्की पोचवा की तुम्हाला ही फिल्म कशी वाटली. It would help आणि आणि आम्हीही उत्सुक असू ते ऐकायला. Thank you,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you so much, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.